नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण छोट्या मोठ्या भुकेसाठी चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे कुरमुऱ्यांचा चिवडा. तर कढईत तेल घेतलं, त्याच्यात जिरं घातलं, जिरं तडतडल्याच्या नंतर थोडा कढीपत्ता घालून घेतला. कढीपत्ता घातल्याच्या नंतर पूर्ण तेल बाहेर उडतं, हे बघा असं. तर मी अशी ताटली झाकते, मग काय होतं, थोडंसं तेल आपल्या अंगावर पण म्हणा आणि गॅसवर पण उडत नाही. तर शेंगदाणे डाळवं भाजून घेतले थोडेसे आणि कुरमुरे चाळून घेतले चाळणीने. फरसण पण घालणार आहे थोडंसं, आपल्या आवडी आवडीने घालू शकतो, घाला नाही तर नाही घाला, काही हरकत नाही. खलबत्त्यामध्ये लसूण घेतला थोडासा कुटून आणि शेंगदाणे भाजले होते, तर आता तेलात तळायला टाकले आहेत. डाळवं पण भाजलेच होते थोडेसे, तर ते सुद्धा तेलामध्ये घालून मिक्स करणार आहे, म्हणजे खरपूस ते खमंग होतील. तर आपल्या आवडीप्रमाणे घाला, नाही तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. माझ्याकडं होतं म्हणून मी घातलं आहे, नसतील तर आणून असं घालायची काही गरज नाही. आणि चवीपुरतं लाल तिखट, मीठ, हळद हे आपलं मसाले घालूया. बाहेरचं असं चिवडा मसाला वगैरे आणायचं नाही, कारण आपण कोणाला वाटत बसणार नाही, घरीच खाणार आहोत. तर लाल तिखट घातलं, हळद घालून मिक्स केलं. आता गॅस बंद करायला हरकत नाही. चवीपुरतं मीठ घालून परत मिक्स करून घेऊया. समजा कधी संध्याकाळी चहाच्या अगोदर थोडंसं भूक लागल्यासारखं वाटलं तर डिश भरून खाऊन प्लेटभर तर पाणी प्यायला आधार होतो, छान लागतं आणि पटकन पण होतं. तर आता चमच्याने न करता हाताने मिक्स करून घेणार आहे, म्हणजे सगळीकडे तेल व्यवस्थित लागेल आणि लाल मसाला तेल सगळं मिक्स होईल. नाहीतर काय होईल, अर्धवट पांढऱ्या राहतील आणि काही ठिकाणी तेल भरपूर राहील. तर मग हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर कुठला उभा व्हिडिओ आडवा आहे तर बघा, समजून घ्या, कारण बनवता बनवता व्हिडिओ करायचा म्हणजे लक्षात राहत नाही. असं आवर्जून स्टँडला मोबाईल लावून आम्ही काय असं करत नाही, जे रेसिपी खाण्यासाठी करतो. तर चला म्हटलं ती शूट करूया म्हणून केलेली आहेत. तर छोटासाच व्हिडिओ आहे, स्किप करणं न करता पूर्ण बघा. तर बघा सगळीकडे तेल, शेंगदाणे, डाळवं सगळीकडे व्यवस्थित पसरले गेले आहेत, लाल तिखट वगैरे. तर खमंग असा खुसखुशीत चिवडा आपला तयार झाला आहे. तर शक्यतो आपण दिवाळीमध्येच करतो, पण एरवी पण करून ठेवायला काय हरकत नाही. तर तुम्हाला कसं वाटलं, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.